दशक सहावा देवशोधन. समास पहिला देवशोधन निरूपण. श्री गुरुभ्यो नमः. श्रोतेजन हो, चित्त प्रसन्न करून येथे सांगत असलेल्या गोष्टी अंतःकरणात संग्रह करून घ्या. एक मिनिट लक्ष देऊन बसा. समजा आपल्याला एखाद्या गावात किंवा एखाद्या देशात राहायचं असेल तर तेथील गाव प्रमुखाची भेट घेतली नाही तर सुख मिळेल काय? कदापि नाही. त्याकरता ज्यांना जेथे राहायचे असेल त्यांनी तेथील प्रभूला भेटायला हवे, म्हणजे सर्व काही उत्तम होते. प्रमुखाची भेट न घेणाऱ्याला त्या ठिकाणी मान्यता कशी प्राप्त होईल? किंबहुना तेथे आपले महत्त्व गमावण्यास वेळ लागत नाही. म्हणून राजापासून सामान्य माणसापर्यंत कुणीही असो, त्या प्रभूची भेट घेणेच योग्य होय. ही गोष्ट विवेकींना सहजच कळते. प्रभूला न भेटता त्याच्या गावात राहणाऱ्याला कुणीही सहज अडकवतील. चोरी नाही केली तर त्याच्यावर चोरीचा आळ घेतील. म्हणून शहाण्याने प्रथम प्रभूला भेटावे, नाही तर त्याच्या संसाराची दयनीय अवस्था होते. आता गावामध्ये गाव प्रमुख श्रेष्ठ, त्याच्यापेक्षाही देश प्रमुख श्रेष्ठ, देशाधीपेक्षा राजा श्रेष्ठ, एका राष्ट्राचा प्रभू राजा, अनेक राष्ट्राचा प्रभू महाराजा आणि महाराजांचा राजा तो चक्रवर्ती राजा, एक नरपती तो तर एक गजपती, एक हयपती, एक भूपती, असे सर्वांना चक्रवर्तीच श्रेष्ठ आहे. तरी ग्रामाधिपतीपासून चक्रवर्तीपर्यंत सर्वांना ब्रह्मदेवाने निर्माण केले आहे. म्हणून ब्रह्मदेव त्या सर्वांपेक्षा महत्तम होय. आता या ब्रह्मदेवाला तरी कोणी बरे निर्माण केले असेल? एकूण या शोधाने काय निष्पन्न झाले तर ब्रह्मा, विष्णू, शिव या तिघांना निर्माण करणारा तोच सर्वश्रेष्ठ परमेश्वर आहे. सर्वतोपरीने प्रयत्न करून त्याला ओळखावे. तो देव जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत यमयातना चुकणार नाही. आणखी काय सांगावे? ब्रह्मांडाच्या प्रभूला न जाणणे हे काही योग्य नाही. ज्याने आपल्याला या जगात जन्माला घातले, सर्व ब्रह्मांड आपल्या उपयोगासाठी निर्माण केले, त्या महाप्रभूला ओळखले नाही तर तो पतितच होय. म्हणून देवाला जाणून आपल्या जन्माचे सार्थक करून घ्यावे. सार्थक करून घेण्याची रीत समजत नसेल तर सत्संग धरावा, म्हणजे सर्व काही समजते. शाश्वत अशाश्वत वेगळे करून भगवंताचे स्वरूप जाणलेला तो संत म्हणवितो. ज्यांनी देव निश्चल निर्विकारी आहे असे निश्चितपणे जाणले आहे तेच महानुभाव संत आणि साधू. लोकांमध्ये लोकांप्रमाणेच वर्तन करीत जन जे जाणत नाही त्या गोष्टी सांगणारा आणि ज्याच्या हृदयात ज्ञान जागृत आहे तोच साधू. निर्गुण परमात्मा जाणणाऱ्या ज्ञानाला ज्ञान असे म्हणावे. ते सोडून उरलेले सर्व अज्ञानच. उदरनिर्वाहासाठी अनेक विद्या शिकाव्या लागतात. त्या विद्येला ज्ञान असे म्हणत असले तरीही त्यात योगे सार्थक होणार नाही. एका देवाला ओळखावे म्हणजे तेच ज्ञान, तीच सार्थकता. उरलेल्या सर्व विद्या निरर्थक पोटभरू विद्याच होय. जन्म असेपर्यंत उदरनिर्वाहाचे काम करून देह रक्षण केले तरीही ते सर्व शेवटी व्यर्थच होते ना. म्हणून पोटभरू विद्यांना स सद्विद्या असणारे ज्ञान असे म्हणू नये. ज्या विद्येने सर्व व्यापक वस्तू लगेचच प्राप्त होते तेच ज्ञान होय. आणि हे ज्ञान ज्यांच्या जवळ आहे तेच साधू असे जाणा. त्यांनाच समाधानाचा मार्ग विचारावा. अज्ञानीला अज्ञानी भेटला तर तेथे ज्ञान कसे मिळेल? दरिद्री माणसाला दरिद्री भेटला तर तेथे भाग्य कोठून येणार? एक रोगी दुसऱ्या रोग्याकडे गेला तर त्याला आरोग्य कसे मिळेल? बलहीनाला बलहीनाकडून संरक्षण कसे मिळेल? एका पिशाच्या जवळ दुसरे पिशाच गेले तर त्याचे सार्थक कसे होईल? एका दारुड्याकडे दुसरा दारुडा गेला तर त्या दोघांना शुद्धीवर कोण आणेल? भिकाऱ्याकडे भिक्षा मागितली, दीक्षाहीनाकडे दीक्षा मागितली किंवा महिन्यातील कृष्ण पक्षात चांदणे पाहिजे म्हटले तर ते कसे मिळेल? ताल सोडून चालणारा जर ताल सोडून चालणाऱ्याकडे गेला तर तो तालावर येईल काय? त्याचप्रमाणे बद्धाला बद्ध भेटला आणि तो सिद्ध होऊ शकत नाही. देहाभिमानाकडे देहाभिमानी गेला तर तो विदेही कसा होईल? सारांश, ज्ञानी पुरुषाशिवाय ज्ञानमार्ग नाही. म्हणून ज्ञानी पुरुषाला शोधून त्याचा अनुग्रह घ्यावा. म्हणजे ज्ञानी पुरुषाच्या बोधाप्रमाणे सारासार विचाराने परमात्म्याचे ज्ञान प्राप्त करून घेऊन मनुष्य मुक्त होतो. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे षष्ठ दशके देवशोधन निरूपणं नाम प्रथमः समासः.